महाराष्ट्रासह देशभरात गेल्या काही दिवसांपासून हवामानात सातत्यानं बदल होताना दिसत आहेत. हवामानातील या बदलांचे थेट परिणाम नागरिकांच्या आरोग्यावर होताना दिसत आहेत. अशातच सध्या महाराष्ट्रात एक संसर्गजन्य आजार हातपाय पसरत आहे. जर नागरिकांनी काळजी न घेतल्यास आव्हानात्मक परिस्थिती उद्भवण्याची चिन्ह दिसत आहेत. मुंबईसह राज्याच्या इतर भागांमध्ये सध्या स्वाईन फ्लूचा संसर्ग पसरत आहे. राज्यातील आरोग्य विभागाकडून देण्यात आलेल्या आकडेवारीनुसार यंदाच्या वर्षी पंधरा जूनपर्यंत राज्यात चारशे बत्तीस स्वाईन फ्लूचे रुग्ण आढळले, ज्यापैकी पंधरा रुग्णांनी या संसर्गामुळे जीव गमावला आहे. मान्सूनच्या सुरुवातीपासूनच मुंबईमध्ये डेंग्यू, मलेरिया आणि लेप्टोसारख्या साथीच्या आजारांचे रुग्णही वाढले आहेत. पण स्वाईन फ्लूची रुग्णसंख्या आता चिंतेत भर टाकताना दिसत आहे. सध्या मुंबईतील पालिका रुग्णालयांमध्ये सुद्धा स्वाईन फ्लूचे रुग्ण असून सध्याच्या घडीला मुंबई शहर आणि उपनगरांमध्ये असणारं उष्ण दमट वातावरण या विषाणूच्या संसर्गासाठी पूरक असल्यामुळे ही परिस्थिती ओढावली आहे. सर्दी, खोकला, ताप, अंगदुखी, घशात खवखव ही आणि अशी सर्वसाधारण लक्षणं दिसल्यास नागरिकांना वैद्यकीय सल्ला घेण्यास सांगितलं जात आहे. दरम्यान सध्या आढळणाऱ्या स्वाईन फ्लूच्या रुग्णांमध्ये किमान वेळातच प्रकृती सुधारणाऱ्या रुग्णांचा आकडा मोठा असल्यामुळं नागरिकांनी घाबरून जाऊ नये असं आवाहन आरोग्य यंत्रणा करत आहेत. जाणून घ्या स्वाईन फ्लूची लक्षणं आणि महत्त्वाची माहिती. स्वाईन फ्लू हा संसर्ग एच वन एन वनच्या नावानंही ओळखला जातो. एखाद्या व्यक्तीच्या शिंकण्यातून, खोकण्यातून किंवा थुंकण्यातून या विषाणूंचा संसर्ग फैलावत आहे. अस्वच्छ पृष्ठाला स्पर्श केल्यानंतर तेच हात नाक किंवा डोळ्यांपर्यंत पोहोचल्यास सुद्धा हा संसर्ग फैलावत आहे. काय आहेत स्वाईन फ्लूची लक्षणं? श्वसनास त्रास, थकवा, सर्दी, खोकला, शिंका येणं, घशात खवखव, मांसपेशींमध्ये वेदना, ताप. तसेच सदर संसर्गामध्ये लहान मुलं, गरोदर महिला, वयोवृद्ध मंडळी, हृदय आणि फुफ्फुसाचे विकार असणारे रुग्ण, मधुमेहाचे रुग्ण या आणि इतर व्याधींनी ग्रासलेल्या रुग्णांनी या संसर्गाच्या बाबतीत अधिक काळजी घेण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आमचे चॅनल नक्की सबस्क्राईब करा.